आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख आणि खंडणी प्रकरणात अटकेत असलेल्या वाल्मिक कराडवरून विरोधकांकडून एक महिना झालाय धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी केली जात आहे. परंतु उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी कुठलेही पुरावे समोर आल्याशिवाय राजीनामा घेणार नाही अशी भूमिका घेतली. यातच मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सूचक वक्तव्य केले. या प्रकरणात तथ्य आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना वाटले तर ते धनंजय मुंडेंना राजीनामा द्यायला सांगतील असं चंद्रकांत पाटील यांनी म्हटले. ते SANGLIत प्रसारमाध्यमांशी संवाद साधत होते. चंद्रकांत पाटील म्हणाले, संतोष देशमुख हत्या प्रकरणात चौकशी सुरू आहे. प्रत्येक गोष्ट वेगळी आहे. राज्याचे प्रमुख म्हणून देवेंद्र फडणवीस निर्णय घेण्यास समर्थ आहेत. त्यांना जर वाटले की या प्रकरणात काही तथ्य आहे तर ते ताबडतोब धनंजय मुंडेंना राजीनामा द्यायला सांगतीलच. देशमुख हत्या प्रकरणात अद्याप पोलीस चौकशी सुरू आहे. एस आय टी नेमण्यात आली आहे. निवृत्त न्यायाधीशांची समिती नेमण्यात आली. वाल्मिक कराडसह आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली. कराडची संपत्ती जप्त करण्याची प्रक्रिया टप्प्याटप्प्याने सुरू आहे. कराडला देखील तीनशे दोनच्या गुन्ह्यात घेतील असं चंद्रकांत पाटील यांनी सांगितलंय. पालकमंत्री पदावरून महायुतीत नाराजी याबद्दल प्रश्न विचारल्यावर चंद्रकांत पाटील म्हणाले, जिवंत माणसांना एखादी आवडते आणि नावडते, त्यामुळे जिवंत माणसात रुसवे फुगवे असतात. आमचे कुटुंब प्रमुख दावोसला गेले होते, आता ते परतले आहेत, ते रुसवे फुगवे नक्की काढतील. Bureau report, seven star news.